लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर अजितदादा पवार यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेविषयीच्या आजच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेट्स आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अगदी कमी वेळात तुम्हाला ह्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता, योजनेचे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार, ज्या महिलांना अजूनही फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांना तो कधी मिळणार, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे बंद झाले आहे त्यांना कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार जेणेकरून त्यांच्या बँक खात्यामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासांच्या आतमध्ये हे पैसे जमा होऊ शकतील. आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. सोबतच मित्रांनो, कोणते ते नऊ जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट मिळणार आहे, दहावा हप्ता आणि सोबतच पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा आर्थिक लाभ कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लगेचच जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा हा असणार आहे, तेव्हा व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची एक लेटेस्ट अपडेट अशी पुढे आलेली आहे की जोपर्यंत पुढील विधानसभेच्या निवडणुका होत नाहीत, म्हणजेच अगदी साल दोन हजार तीस पर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहणार. होय मित्रांनो, अनेक विरोधकांनी अशा प्रकारचा दावा केला होता की लाडकी बहीण योजना लवकरच गुंडाळण्यात येणार, कारण त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत आहे. महाराष्ट्र राज्य सरकार हवालदिल झाले आहे. लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांमुळे सरकारी तिजोरीवर फारच ताण पडतो आहे. सरकारी तिजोरी लवकरच खाली होईल अशा प्रकारचे भाकीत देखील अनेक राजकीय विश्लेषकांनी देखील मांडले होते. मात्र गृहराज्यमंत्री यांनी ह्या योजनेवर महत्त्वाची माहिती दिली आहे. विरोधकांनी कितीही अफवा उठवल्या तरी देखील लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार. विरोधकांनी कितीही अफवा उठवल्या तरी त्यांना बळी पडू नका. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून आर्थिक स्वावलंबन हेच आमचे ध्येय आहे, असे गृहराज्यमंत्री यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, गुढीपाडवा आणि ईद निमित्त या नऊ निवडक जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट मिळणार आहे. होय मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता तर त्यांना मिळणारच, सोबतच काही हजार रुपयांपर्यंतचे आर्थिक अनुदान देखील अशा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ते नऊ जिल्हे कोणते ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. मात्र ते डबल गिफ्ट काय ते देखील लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, हे डबल गिफ्ट म्हणजे एप्रिल महिन्याचे पैसे आणि सोबतच दहा हजारांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे आर्थिक अनुदान. होय मित्रांनो, लाडक्या बहिणींना बँकेमार्फत आता पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे आर्थिक अनुदान मिळणार आहे. पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज लाडक्या बहिणींना मिळणार आहे, ज्या महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची ज्या महिला पूर्तता करतात ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होतो अशा सर्व महिला या लाभाकरिता पात्र असणार आहेत आणि अशा महिलांना दहा हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज अगदी लगेचच मिळणार आहे. ह्याबाबतची सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. गुढीपाडवा आणि ईद निमित्त राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी ही एक मोठी खुशखबर महायुतीचं सरकार घेऊन आले आहे. या नऊ जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना आता डबल गिफ्ट मिळणार आहे. दहावा हप्ता आणि पंचवीस हजार रुपयांचे अनुदान लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मित्रांनो, ज्या महिला लाडकी बहीण योजनेचे खाते उघडतील त्यांना पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे आणि हे कर्ज त्यांना मुंबई बँकेकडून देण्यात येणार आहे. मित्रांनो, सध्या राज्यभरातील लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य राज्य सरकारद्वारे पुरवले जाते. दरमहा दीड हजार रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येतात. याच लाडक्या बहिणींना आता कर्ज सुद्धा मिळणार आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना हे डबल गिफ्ट सरकारतर्फे मिळणार आहे. आता मित्रांनो, लगेचच जाणून घेऊया की कोणत्या नऊ जिल्ह्यांना ह्या डबल गिफ्टसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. या नऊ जिल्ह्यांतील पहिला जिल्हा आहे जळगाव, दुसऱ्या क्रमांकावर नागपूर जिल्ह्याचा समावेश आहे, तिसऱ्या क्रमांकावर पुणे, चौथ्या क्रमांकावर मुंबई उपनगर, पाचव्या क्रमांकावर सातारा, सहाव्या क्रमांकावर सिंधुदुर्ग, सातव्या क्रमांकावर कोल्हापूर, आठव्या क्रमांकावर भंडारा आणि नवव्या क्रमांकावर नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे. या नऊ जिल्ह्यांना या डबल गिफ्ट करिता प्राधान्य दिले जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील हे नऊ जिल्हे झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील नऊ जिल्हे, तिसऱ्या टप्प्यातील नऊ जिल्हे आणि मग सर्वात शेवटी चौथ्या टप्प्यातील जिल्ह्यांचा समावेश करण्यात येणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये मिळणाऱ्या हप्त्यासोबतच आता कर्ज सुद्धा मिळणार अशा प्रकारची माहिती आणि ह्या संदर्भातील महत्त्वाचे वक्तव्य राज्याचे अर्थमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. अजित पवार यांनी या संदर्भात विधानसभेमध्ये महत्त्वाची माहिती दिली आहे. अजित पवार ह्या संदर्भात काय म्हणाले ते लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, विधानसभेच्या आपल्या भाषणामध्ये अजित पवार यांनी स्पष्ट केले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पुरेसा निधी आम्ही निश्चितपणे देणार आहोत. विरोधक म्हणत असल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना काही केल्या बंद होणार नाही. योजना तेव्हाच बंद होऊ शकते जेव्हा सरकार याकरिता कोणताच निधी देणार नाही. मात्र अशा प्रकारचे कृत्य आमच्या हातून घडणार नाही. जनतेचा विश्वासघात आमचे सरकार कदापि करणार नाही, अशा प्रकारचे वक्तव्य अजित पवार यांनी केले. आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचे खाते उघडणाऱ्या महिलांना मुंबई बँक दहा ते पंधरा हजार रुपयांपर्यंतचे कर्ज देणार आहे, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती देखील अजित पवार यांनी दिली आहे. त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत एक महत्त्वाचं आणि मोठं पाऊल देखील उचलले जाणार आहे, अशा प्रकारचे वक्तव्य देखील अजित पवार यांनी केले. सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहेत आणि ह्या माध्यमातून महिला सक्षम होतील, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागेल.
आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला मोठे योगदान मिळेल असे देखील अजित पवार यांनी स्पष्ट केले. सोबतच राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब महिलांसाठी आहे. ज्या महिलांनी खोटी माहिती पुरवून शासनाची दिशाभूल करून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला आहे, खोटी माहिती खोटी कागदपत्रे सादर करून ज्या महिलांनी आतापर्यंत योजनेद्वारे दरमहा आर्थिक लाभ मिळवला आहे अशा महिलांविरुद्ध कारवाई करण्यात येऊन ह्या योजनेचा लाभ केवळ त्याच महिलांना मिळावा ज्या खरंच गरजू आहेत, गरीब आहेत, ज्यांना त्यांच्या जीवनावश्यक दैनंदिन गरजाही पूर्ण करण्याकरिता खूप परिश्रम करावे लागतात, अशा महिलांनाच सक्षम करण्याकरिता आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली. तेव्हा ह्या योजनेमध्ये येणाऱ्या काळामध्ये काही आमूलाग्र बदल करण्यात येतील आणि त्या दृष्टीने योजनेमध्ये दुरुस्ती देखील करावी लागू शकते, अशा प्रकारचे सूचक विधान अजित पवार यांनी केले आहे. आणि ह्या विधानातून एकच गोष्ट स्पष्ट होते की योजनेच्या निकषांमध्ये काही नवे निकष देखील ॲड केले जाऊ शकतात, सोबतच ह्या योजनेच्या अटी आणखीनच स्ट्रिक्ट केले जाऊ शकतात. मात्र सोबतच अर्थमंत्र्यांनी हे देखील स्पष्ट केले की ज्या महिलांनी आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने खोटी माहिती पुरवून योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्याकडून काहीही झाले तरी पैसे परत घेतले जाणार नाहीत. दिलेले पैसे आम्ही परत घेणार नाही. मात्र सोबतच या महिलांना पैसे मिळणार नाहीत ज्यांनी आमची दिशाभूल करून दर महिन्याला पैसे घेतले, कारण यामुळे अशा महिलांवर अन्याय होतो आहे ज्यांना खरंच ह्या पैशांची गरज आहे. ज्या महिला सुखवस्तू कुटुंबातील आहेत, श्रीमंत कुटुंबातील आहेत, त्यांना ह्या पैशांची इतकी निकड नाहीये. मात्र ज्या महिलांचे हातावर पोट आहे, ज्या खरंच गरीब आहेत, गरजू आहेत, अशा महिलांनाच ह्या योजनेचा लाभ मिळावा ह्याकरिता आमचं सरकार प्रयत्नरत आहे. अजित पवार म्हणाले की विविध समाज घटकांच्या हिताच्या योजना बंद करणार नाही, पण अशा काही योजना असतील ज्यांची गरजच संपली आहे तर अशा योजना देखील सुरू ठेवून काय करायचं, असा सवाल देखील अजित पवार यांनी विचारला. अजित पवार म्हणाले की विविध समाज घटकांच्या हिताच्या योजना आम्ही बंद करणार नाही, पण काही अशा योजना असतील ज्यांची गरज संपली असेल, अशा योजना सरकार नक्कीच बंद करेल. अशा योजनांसाठी यापुढे निधी दिला जाणार नाहीये. जोपर्यंत मागे राहिलेल्या समाज घटकांना संधी आणि बळ सरकारकडून मिळणार नाही तोपर्यंत विकसित महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण होणार नाही. लाडकी बहीण योजना त्याकरिताच सुरू करण्यात आली होती. त्या दृष्टीनेच लाडकी बहीण योजनेसारख्या योजना सरकार सुरू करत असते आणि त्यांना निधी पुरवत असते. मित्रांनो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार, सोबतच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडरची सबसिडी कधी मिळणार याबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट महिला व बाल कल्याण विभागाने दिली आहे. सध्या येणारे काही महिने तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार अशा प्रकारची अपडेट नुकतीच हाती लागली आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशा प्रकारचे वृत्त जे समाज माध्यमांमध्ये सध्या व्हायरल होत आहे ते खोटे आहे असे देखील आदिती तटकरे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना स्पष्ट केले. सोबतच अन्नपूर्णा योजनेबाबत देखील लवकरच आम्ही निर्णय घेऊ असे देखील त्या म्हणाल्या. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा.